घायल परिंदा है तू आमचे मार्गदर्शक आमचे आधार स्तंभ शेतकऱ्यांचे नेते कर्तृत्व नेतृत्व माजी आमदार माननीय अॅडव्होकेट सदाशिवराव भाऊ पाटील यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा मांगे शुभेच्छुक माननीय श्री संजय रावताळी शेठ घानवड तालुका खानापूर शहराध्यक्ष स्टेट अध्यक्ष आंध्र प्रदेश एन एच आर पी फोरम राजमंडळी अध्यक्ष ह्युमन राईट सिव्हिल राईट्स अँटी करप्शन अँड क्राईम कंट्रोलचे राजमंडरी आंध्र प्रदेश सेक्रेटरी दक्षिण भारत पॉंडेचेरी आणि लक्षद्वीप सारखे केंद्रशासित प्रदेश या राज्यामधून साऊथ इंडिया ऑर्गनायझेशन माननीय श्री अधिराज भोसले माननीय श्री संग्राम चव्हाण माननीय श्री विशाल शिंदे माननीय श्री अमित कुमार रावताळे माननीय श्री किशोर भोसले माननीय श्री शक्तीकुमार रावताळे माननीय श्री शरद रावताळे माननीय श्री सचिन रावताळे माननीय श्री राजू मोरे माननीय श्री संदीप कदम माननीय श्री विशाल पोंडराव माननीय श्री विजय सावंत माननीय श्री अंकुश सावंत माननीय श्री राजदीप सावंत माननीय श्री सचिन सूर्यवंशी माननीय श्री पवन माने माननीय श्री गोरख नलवडे माननीय श्री संजयराव चव्हाण